नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आजचा जो आपला विषय आहे तो काडीला रिंग पडणे. म्हणजे काडी पिकत येते, तिथं काळी रिंग पडते आणि तिथून पुढं काडी जरी पांढरी पडली तर ती ब्राउनिश रंगाची होत नाही किंवा ती तपकिरी खाकी रंगाची होत नाही. बऱ्याच वेळा अनेक समस्या ह्या निर्माण होतात. सुपर सोनाकाल ही समस्या थोडीशी जास्त वाटते. ते नेमकी का आणि कशासाठी आणि त्याच्यावर उपाय काय ह्या विषयावर मी आपणाशी शक्य तितका संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि अजून आपल्याला कुठल्या विषयावर बोलता येईल ह्यासाठी कमेंटही करा. बागायतदार बंधूंनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या ॲपमधल्या बागायतदारांसाठी आपण पर्सनली ह्या गोष्टी शेअर करतोय. व्हॉट्सअप ग्रुपला यायचं असेल तर खाली जो नंबर आहे त्या नंबरला तुमचा नंबर टाकून द्या, नाव गाव टाका, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपलाही घेता येईल. आपण ऑनलाईन मार्गदर्शन घेणाऱ्या बागायतदारांसाठी म्हणजे आपलं जे ॲप आहे त्यांच्यासाठी आपण दर आठवड्याला मिटिंगही घेतो. जेवढा म्हणून आपल्याला कमीत कमी खर्चात संवाद साधता येईल किंवा कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढता येईल तेवढा आपण काढण्याचा प्रयत्न करतोय. गेली चार वर्ष झालं आपण जो प्रतिसाद देत आहे त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद देतो. बागायतदार बंधूंनो, आज आपण चर्चा करतोय काडीला रिंग पडणे. होतं काय, पावसाळा लागतो, सूक्ष्मगड निर्मिती तयार होते, खोडा निघायला चालू होतं. पावसाळ्यात पुन्हा खालनं एक दोन काड्या पिकल्या, एक दोन तीन डोळे पिकले की तिथं रिंग पडते आणि एकदा रिंग पडली की ती पुढं पुन्हा काडी पिकायला खूप दमवते किंवा त्रास करते. ह्यासाठी पहिलं काम हे करा, बागेचं पानदेठ परीक्षण करून घ्या. त्यात कॅल्शियम, पोटॅश आणि सल्फर हे तीन लेवल अत्यंत चांगल्या पद्धतीने चेक करा आणि त्याच्यावरची उपाययोजना जी आपली लॅब देते त्या उपाययोजना करून घ्या. पहिलं. दुसरं मुख्य कारण त्याचं असं आहे, पहिलं न्यूट्रिशन बॅलन्स करून घेणे. दुसरं, ज्या बागायत काड्यांची संख्या जास्त आहे आणि त्या काडीच्या प्रत्येक डोळ्यावर किंवा प्रत्येक पानावर जर सूर्यप्रकाश पडत नसेल तर अशा काडीत हा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. त्याला स्टॉक नेक्रोसिस सुद्धा आपण म्हणतो.
अशा बागेत हा मुख्य प्रॉब्लेम बागेत हवा खेळती नसणं, बागेला न्यूट्रिशन इम्बॅलन्स असणं हे न होतं. तिसरा मुद्दा, जो आपला ओलांडा आहे त्या ओलांड्याला खालच्या बाजूला असलेली बागेची दोन ते तीन पानं विरळणी काढताना आपण एक दोन पानं काढतो आणि जर ओलांडा मोकळा राहिलेला नसेल तरी सुद्धा ही समस्या जास्त येते. म्हणजे जो ओलांडा बागेचा आहे त्या ओलांड्यात जी काडी तयार होताना जी तळातली एक दोन पानं जी पेरी आखूड पडतात तिथल्या काड्या तिथली पानं आपण काढून घ्यायला पाहिजेत आणि जे सूक्ष्म वातावरण तिथं निर्माण होते ते निर्माण व्हायला नाही पाहिजे. हा तिसरा मुद्दा आपण बोलतोय. म्हणजे येणारी हवा ही त्या प्रत्येक काडीला लागून व्यवस्थित पास होणं गरजेचे आहे. ह्याच्यातून सूर्यप्रकाश हा चांगला व्हेंटिलेशन त्यात होतो, म्हणजे तिथे एक सूक्ष्म वातावरण निर्माण होत नाही, त्यामुळे न्यूट्रिशन बॅलन्स सुद्धा चांगला राखला जातो. ह्यालाच कॅल्शियम क्लोराईड तीन ग्रॅम आणि मॅग्नेशियम क्लोराईड तीन ग्रॅम एकत्र फवारलं तरी चालेल. सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फरच्या फवारण्या थोड्याशा वाढवल्या तरी चालतील. झिरो बावन्न चौतीस आणि सल्फरच्या फवारण्या आपण वेगवेगळ्या माध्यमातून द्यायला पाहिजेत. हे फवारल्यानंतर बोर्डोचा काही संबंध नाही हेही लक्षात घ्या. बऱ्याच वेळा बोर्डोवर ते खापर फोडलं जातं, कॉपरमुळं बागेला रिंग पडते किंवा रिंग तयार होईल किंवा पक्वता मिळणार नाही असा एक समज करून दिला जातो, त्याचा काही संबंध नाही. ह्याचा संबंध एकच, कामापेक्षा जास्त कॅनॉपी आणि न्यूट्रिशन बॅलन्स नसणं हे मुख्य त्याचं कारण आहे. आणि मग उपकारणं, हवा खेळती चांगली असणं, काडीची संख्या मर्यादित असणं, प्रत्येक पानावर ऊन पडायला पाहिजे आणि न्यूट्रिशन बॅलन्स आपण चांगला राखला गेला पाहिजे. बघा तर बंधूंनो, एवढ्या जरी गोष्टी आपण केल्या, अगदी छोट्या आणि साध्या गोष्टी आहेत ह्या, ह्याला खूप मोठा खर्च आहे अशातला भाग अजिबात नाही. अजूनही बागेतली तळातली पानं काढून ओलांडा मोकळा केला तरी चालेल, सुंदर फरक पडतो ह्या गोष्टीमुळे, पण बागेला रिंग पडून देऊ नका. बागायतदार बंधूंनो, ज्या डिफिशियन्सी मागाशी सांगितल्या त्या डिफिशियन्सी पूर्तता करून घेण्याचा प्रयत्न करा. ह्यासाठी बऱ्याच वेळा सांगतोय, पानदेठ परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. पानदेठ परीक्षण करून घेऊन न्यूट्रिशन बॅलन्स व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.